राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी. विठ्ठला, मी तर समद लवकर आटपायचं ठरवलं होतं, पण काय आटपाना झालं या. पेरणी बी बाकी राहिली या. बघू, बेगी बेगीन आटपायचा प्रयत्न करूया.
ओय राम्या, वय रे राम्या, काय एकटाच बडबड करतोय लागा?
काय नाही र, यंदा वारीला जमतंय का नाही बघतो या.
काय रे, असं काय झालंय?
बघ ना, समद काम तसंच राहिलं या. यंदा पेरणी बी नाही झाली या.
गड्या, नको रे चिंता करू, त्या पांडुरंगालाच काळजी आहे बघ, समद नीट होईल बघ. चल राम्या, मी येतो, मला जरा काम आहे.
वय वय बाबा. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.
वय रामा, ही वारी म्हणजे नेमकं काय र?
लका, वारी म्हणजे श्रद्धा, वारी म्हणजे निष्ठा आणि वारी म्हणजे भक्तांच्या ओठावरचं विठू माऊलींचा गजर. डोळ्यात पाणी, हातात टाळ, मुखात अभंग, ही केवळ चाल नाही, ही चाल आहे आत्म्याच्या विठ्ठलाशी भेटायची. कोण राजा, कोण रंक, कोण गरीब, कोण श्रीमंत, वारीत सगळे एकच. कारण इथे कोणाला पद नाही, फक्त प्रेम आहे माऊलींवर त्या आणि त्या विठ्ठलावर. असेच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील सगळे शेतकरी आपापली कामे आवरून पंढरपूरच्या दिशेने पायी त्या पांडुरंगाला भेटाय निघतात. इंद्रायणी नदी काठावरच देहू आणि आळंदी महाराष्ट्रातील अत्यंत पवित्र तीर्थस्थळे आहेत. या दोन्ही ठिकाणं खूप जवळ आहे आणि हे श्रद्धा, इतिहास आणि परंपरा यांचा संगम असून सांस्कृतिक वारसा जपणारी ठिकाणं आहेत. देहू हे संत तुकाराम महाराजांचे जन्मस्थान व मंदिर आहे आणि आळंदी हे संत ज्ञानेश्वर महाराजांचे समाधीस्थान आहे. 13व्या शतकात संत ज्ञानेश्वर महाराज हे संपूर्ण महाराष्ट्रासाठी अध्यात्माचे प्रतीक ठरले. त्यांनी गीतेवर लिहिलेली ज्ञानेश्वरी मराठी भाषेत असल्यामुळे सामान्य लोकांसाठी धर्म आणि अध्यात्म समजणं सोपं झालं. त्यामुळे हे कार्य सामान्य लोकांपर्यंत पोहोचण्याचे महत्त्वाचे कार्य ठरले.
तसेच या आळंदीत सिद्धेश्वरांना साक्षी ठेवून त्यांनी संजीवन समाधी घेतली. अजूनही त्यांची साक्षी दर्शवणारे माऊलींच्या आईने 1.25 लक्ष प्रदक्षिणा मारलेले हे सुवर्ण पिंपळ आहे. आजही सगळी मंदिरातील चारही झाडे गेली 700 ते 800 वर्षापासून माऊलींना आणि येणाऱ्या भक्तांना सावली व माया देतात. तसेच आळंदीमध्ये माऊलींची जन्मलीला पण आहे. या सिद्धबेटात संत ज्ञानेश्वर महाराज, संत सोपानदेव, संत निवृत्तीनाथ, संत मुक्ताबाई या चारही भावंडाची बालपणाची भरपूर लीला आहे. ही भूमी श्री महादेव व पार्वती मातेच्या सहवासातून पावन असून रमणीय झाली आहे. तसेच आळंदीमध्येच विश्रांतवड हे ठिकाण 12व्या शतकात श्री संत ज्ञानेश्वर महाराज व श्री चांगदेव महाराज यांची भेटीचे ठिकाण आहे. याच ठिकाणी त्यांनी विश्रांती पण घेतली, म्हणून ह्या ठिकाणाला विश्रांतवड म्हणतात. तसेच श्री चांगदेव महाराज भेटीसाठी येताना जसे वाघावर बसून आले होते, तसेच माऊली व सगळी भावंडी एका भिंतीवर बसले होते, ते तसेच त्या भिंतीला आदेश देऊन भेटीसाठी भिंत चालवली, ते हे ठिकाण आहे. अशी ही पावन झालेली भूमी म्हणजे आळंदी. दरवर्षीप्रमाणे आजही माऊलींची दिंडी पालखी सोहळा त्या पांडुरंगाच्या भेटीसाठी आषाढी एकादशीला जातात. तशीच संत तुकाराम महाराजांची पालखी पण या त्या ठिकाणी पंढरपुरात जाते व असे अनेक संतांच्या पालख्या त्या पंढरपुरात त्याचवेळी पोचतात. टाळ मृदुंगाच्या गजरात वारकरी व सगळे भक्त पांडुरंगाच्या दर्शनासाठी गेली महिनाभर चालत राहतात. पुणे जिल्ह्यातील देहू हे 17व्या शतकापासून महान संतांच्या अभंगांनी आजही लाखो वारकऱ्यांना प्रेरणा मिळत राहते. त्यांनी कीर्तन आणि अभंगातून देवाच्या नामस्मरणाचे महत्त्व सांगितले आहे आणि त्यांचे सगळे जीवन या पांडुरंगाच्या भक्तीत लीन होते. त्यांनी श्रद्धा, नम्रता आणि साध्या जीवनशैलीवर भर दिला. याच ठिकाणी त्यांचे गाथा मंदिर असून त्या मंदिरात गाथा कोरलेली आहे. याच मंदिराच्या मागे गेल्यानंतर इंद्रायणी नदीच्या काठावर हे गाथा बुडवलेलं स्थान आहे. याच ठिकाणी ती गाथा तरली होती. हे असे बघितल्यानंतर अजूनही तो अनुभव बघायला मिळतो.
आणि तसेच आपण देहूमध्ये एक असे स्थान आहे की संत तुकाराम महाराज येथूनच आपल्याला सगळ्यांना शेवटचा रामराम देऊन वैकुंठाला गेले होते. आजही हे नांदुरकीचे झाड सांगून जाते की त्यांची लीला काय होती. जेव्हा तुकाराम बीजेला 12 वाजता हे देवाचा गजर चालू असतो तेव्हा हे नांदुरकीचे झाड हलते. म्हणून हे झाडच साक्षीदार आहे की आजही या ठिकाणी संत तुकाराम महाराज निवास करतात.
प्रार्थने वाचवल्या रसिका प्रल्हाद कैवारी दैत्याची दंडया स्तंभी देवराया प्रगटोनी तैशा परी संकट नाही मजला तरी का फुकट.
याच देहूच्या थोडे पुढे गेल्यावरच आपल्याला भंडारा डोंगर बघायला मिळतो. याच ठिकाणी या झाडाखाली बसून वृक्षवल्ली आम्हा सोहेरे वनचरे या अभंगाची निर्मिती झाली असून गाथेची निर्मिती याच ठिकाणी झाली.
नहीं होना चाहिए. हम तुकाराम महाराज का अनुसरण नहीं कर सकते.
या ठिकाणचाच एक अनुभव म्हणून एकदा संत तुकाराम महाराजांना भेटायला छत्रपती शिवाजी महाराज शेकडो वीर मावळ्यांसोबत दर्शनासाठी आले होते. मग एवढ्या माणसांना प्रसाद म्हणून संत तुकाराम महाराजांची पत्नी जिजाबाईंनी आणलेला शिदोरीच्या दोन दोन घास दिले तरीही शिदोरी संपली नाही. म्हटले जाते ना, या डोंगरावर अन्न कधीच कमी पडले नाही. त्यांनी आपल्या ग्रंथातून आध्यात्मिक भंडार उघडून दिले, म्हणून या डोंगराला भंडार डोंगर असे नाव दिले. तिथे आजही 12 ते 3 या दरम्यान सगळ्या येणाऱ्या भाविकांना महाप्रसाद मिळतो. म्हणून म्हणतात ना, अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग, टाळ वाजे मृदुंग वाजे, वाजे हरीच्या विना, माऊली निघाले पंढरपुरा, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. देवा मागण्या अगोदर सगळं दिलं मला, तुझ्याशिवाय मोक्ष नाही जीवनाला, वारीत येऊन तल्लीन व्हायचंय मला, या डोळ्यांनी पांडुरंगा तुला पाहायचंय मला. कोण म्हणतो देव दूर असतो, इथे तर लाखोंच्या पावलांमध्ये चालत येतो तो पंढरपूरचा राजा.
नमस्कार, मी ऑनररी कॅप्टन अविनाश बबनराव घोरपडे. सैन्यसेवेमध्ये 28 वर्ष सेवा केल्यानंतर 2022मध्ये मी पेन्शन आलो. त्या कालावधीनंतर मी ह्या श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीच्या सोहळ्यामध्ये गेले 3 वर्ष सहभागी होत आहे आणि मला माऊलींचे दर्शन स्वीकारण्याचा मान भेटला आहे, त्याबद्दल मी खूप आभारी आहे. धन्यवाद.
रामकृष्ण हरी. आम्ही सगळे वारीला चाललो, तुम्ही पण नक्की वारीला या. रामकृष्ण.
ज्याला ज्याला स्वतःचा संपत्तीचा, पैशाचा, पदाचा अभिमान आहे त्यांना आयुष्यामध्ये एकदा तरी वारी करावी, त्याला सगळ्याच गोष्टीचा अभिमान त्याचा निघून जाईल. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.
ज्ञानोबा तुकाराम म्हणलं की आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा वारी दिसते. आळंदी ते पंढरपूर किंवा अवघ्या महाराष्ट्रामधून आपापल्या क्षेत्रावरून दिंड्या सगळ्या पंढरपूरकडे जात असतात. वारीचे वेध हे माणसाला 12 महिने अगोदर लागतात. वारीला जायलाच पाहिजे, वारीचे वेध लागतात. ज्ञानोबाराया पंढरपूरकडे जातात, तुकोबाराय पंढरपूरकडे जातात, सकल संत मुक्ताबाई आईसाहेब पंढरपूरकडे जातात, सगळे संत पंढरपूरकडे जातात आणि या वारीचे वेध आपल्या सगळ्यांना लागलेले असतात. आळंदीची वारी म्हणलं, पावलीचा पालखी सोहळा म्हणलं की मनाला मोठे वेध लागतात. पंढरीशी जाऱ्या आल्यानो संसारा किंवा पंढरीशी जाता सुख वाटे जीवा, अशा अनेक प्रमाणाने वारी आपल्याला सिद्ध करता येते. अभंगवारीचे सगळे कार्यक्रम महाराष्ट्रभर जगभर सध्या सुरू आहेत आणि याच वारीसाठी आम्ही सगळे जातो. आपणही सगळे या, त्याशिवाय आनंद नाही मनाला. लागला टकाळा पंढरीचा, पंढरपूरला आलं म्हणजे जीवनाला आल्याचं सार्थक झालं असं म्हणायला हरकत नाही. धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
मीही वारीला चाललो, आपणही या. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पार याचा, कानडा राजा पंढरीचा. रामकृष्ण.
प्रसाद आणलं होतं बनवून, पण प्रसाद संपलेले आहे आता. तरी अजून आम्ही प्रसाद बनवतोय. पालखी येते, खूप आनंदाचं म्हणजे वातावरण आहे. खूप छान वाटतं की कोणाची तरी सेवा करायला भेटली. तसंच विठ्ठलाच्या ह्याच्याने आशीर्वादाने आम्हाला सेवा करायला भेटली, त्याच्याबद्दल खरंच खूप आनंद वाटतंय. अजून आम्ही प्रसाद बनवतोय, अजून 2 भगवाने प्रसाद बनवतोय अजून 1 क्विंटलचा.
Ramakrishna Hari.